हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असल्याच पाहिजे. तर आपण जो सिलिंगचा टाटा नॅनोचा प्रवास जो केला तो तुम्हा सगळ्यांना प्रचंड आवडला. सो त्याच्यासाठी खूप मनापासून तुमचे धन्यवाद. आपण एक खूप खूप छान ब्लॉग करणार आहोत. तर मी आता आहे खारकोपर स्टेशन जवळ. खारकोपर स्टेशन म्हणजे नवी मुंबईमधलं हे स्टेशन आहे आणि आता नवीनच बेलापूर नेरूळवरून उरणला जाणाऱ्या नवीन ट्रेन स्टार्ट झालेल्या आहेत, त्या तुम्हा सगळ्यांना माहितीच आहेत. तर आज आपण उरणपर्यंतचा खूप छान प्रवास करणार आहोत. किती किती स्टेशन्स आहेत, बरेच स्टेशनांची नावं आपण ऐकून आहोत. नावाशेवा, गवान, रांजणपाडा वगैरे, द्रोणागिरी. खूप छान नवीन सिटी डेव्हलप झाली आहे. तर त्यांना ह्या ट्रेन कशा कनेक्टेड आहेत आणि इथून उरणपर्यंत जायला किती वेळ लागतो हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत ट्रेनचा प्रवास करण्यासाठी. तर आत्ता आपण म्हणू शकतो नवी मुंबईकर मस्त उरणला समुद्रकिनारी ट्रेनने जाणार आहे. चला तर मग.
का
ती गाडी
सुटली तर पकडणार.
हा काय बोललास पप्पा? काय?
तर आता न्हावाशेवा स्टेशन गेलं आणि आता नेक्स्ट स्टेशन येणार आहे द्रोणागिरी. म्हणजे उलवे सिटीसारखी द्रोणागिरी ही सिटी पण खूप मस्त डेव्हलप झाली आहे. आणि त्यानंतर मग उरण. आणि उरणची स्टोरी म्हणजे काय, तर आम्ही आत्तापर्यंत कारने किंवा स्कूटीनेच प्रवास करत आलो आहे. फार फार तर अगदी बसने जायचं तिथपर्यंत आणि भिलवाडी बीचला ऑटोने जायचं, असा सगळा प्रवास आत्तापर्यंत केला आहे. पण उरण ही नवीन लोकल ट्रेन स्टार्ट झाल्यामुळे मग आपण आता नवी मुंबईकर उरणला ट्रेनने जाऊ शकतात असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे कन्व्हिनियंट झाला प्रवास, मस्त पटापट स्टेशन्स येत आहेत. आणि आता उतरल्यानंतर कसं पोहोचणार आपण, तर ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे.
बोल द्रोणागिरीचे व्ह्यू.
द्रोणागिरी स्टेशन.
सोनारी.
आणि इन फ्युचरच्या हिशोबाने एवढी स्पेशियस, म्हणजे एवढा स्पेस आहे ना स्टेशनवरती प्रचंड, म्हणजे कितीही गर्दी इकडे वाढली तरी इथे चेंगराचेंगरी होणार नाही असं.
कोणतं स्टेशन आहे ऋषी?
मालवण.
द्रोणागिरी बोल, बोल द्रोणागिरी.
मला ना माहिती.
मी म्हणाले ना, द्रोणागिरी सिटी भरपूर डेव्हलप झाली आहे. नवीन नवीन लोक इकडे राहायला येत आहेत. तर या बिल्डिंग्स आहेत सगळ्या. आणि हे सगळं म्हणजे लोकल ट्रेनमुळे ह्या बिल्डिंग्स पण एकदम स्टेशनच्या जवळ आहे. आणि आता तिकीट किती रुपये आहे, तर Kharkopar to Uran ticket return 20 rupees आहे एकाचं. तर आमच्या दोघांचे 40 रुपीज झालेत. आणि ऋषी ट्रेन म्हटलं की वेगळाच आनंद आज निर्माण झालाय ऋषीला, की नाही ऋषा? बाहेर खरंच खूप एवढं सुंदर वाटतंय ह्या बिल्डिंग, एकदम मस्त. आणि क्लायमेट पण एवढं फ्रेश आहे. आम्ही आता 4:03ची ट्रेन पकडली आहे खारकोपरवरून. तर बघूया आता आपल्याला उरणला पोहोचायला किती वेळ लागतोय.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे उरण स्टेशनला. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिला तुम्ही उरण स्टेशन एवढं सुंदर बनवलेलं आहे, एकदम मस्त क्लीनलीनेस आणि भरपूर मोकळं. आणि आता हा वेळ थोडा दुपारचा असल्यामुळे तेवढी प्लॅटफॉर्मला गर्दी वाटत नाहीये, पण उरणकरांसाठी भरपूर सोयीस्कर अशी ही ट्रेन आहे. आणि आता ऑलरेडी प्लॅटफॉर्मवरती 2 ट्रेन लागल्यात. एक नेरूळला जाण्यासाठी 5:40ची ट्रेन आहे आणि 4:50ची बेलापूरला जाण्यासाठी ट्रेन आहे. म्हणजे खूप कन्व्हिनियंट आहे सगळ्यांना असं बोलू शकतो आपण.
हॅलो बापू.
बोल.
तर आपल्याला इथून जायचं आहे उरण बीचला, कारण की समुद्र आणि ऋषी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परत काही सांगण्याची गरज नाही. आता इथून पुढे जाण्यासाठी किती रुपीज खर्च होणार आहेत किंवा किती रुपीज लागणार आहेत ते बघूया आपण. आता तरी इथे आपण हार्डली 20 रुपीज मध्ये पोहोचलोय. लास्ट टाइम माझ्या छोट्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं उरण स्टेशन तुम्हाला. बाहेर जाण्यासाठी इकडे पुढे दिले ऑटो रिक्षा, समोर पार्किंग आहे. आता माझ्या मागे दिसते तुम्हाला उरण स्टेशन. छान वारा सुटलाय, जाऊया मस्त आजची संध्याकाळ समुद्र किनारी ट्रेनच्या प्रवासाने. तुम्हीही येऊ शकता डायरेक्ट आता CST वरून काय कुठेही बसलो तरी आपण डायरेक्ट उरणला येऊ शकतो. आणि एक आता थोडक्यात सांगते मी तुम्हाला, उरणकर ट्रेनची किती वाट बघत होते हे समोर दिसले म्हणजे असलेल्या पार्किंगच्या गाड्यांवरून दिसते बघा. म्हणजे आपली गाडी पार्किंगला इथे लावण्यासाठी आता अजिबात जागा नाही, एवढं फुल आहे एकदम. समोर दिसतंय ते तिकीट काउंटर आहे. आणि आता बघूया इथून एक्झिट वरून आपल्याला बीचला जायला ऑटो मिळते की नाही ते.
आता आम्ही ऑटोवाल्यांना विचारलं, म्हणजे एक दोन ऑटोवाल्यांकडे चौकशी केली, तर पिरवाडी बीचला इथून जायला 120 ते 150 रुपयापर्यंत म्हणजे घेतात. तुम्ही जाऊ शकता इथून 120 किंवा 150 रुपये डायरेक्ट इथून बीचवर पोहोचू शकता. आणि इथून मच्छी मार्केट किंवा उरण बाजारापर्यंत जायचं असेल तर 10 रुपये शेअरिंग आहे. उरणवरून मजा करून आता निघालो पुन्हा घरी जाण्यासाठी. तर असा होता आजचा हा उरण ट्रेनचा ब्लॉग. तर हा ब्लॉग कसा वाटला, म्हणजे हा ब्लॉग खास तुमच्यासाठी करण्यासाठीच मी इथपर्यंत आले होते. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला मला अजिबात विसरू नका. आणि सिलिंगचा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला तर त्यासाठी तुमचे मनापासून आभार की खूप छान तो मस्त एका दिवसात खूप छान चालला व्हिडिओ. बाकी भेटूया अशा छान आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.